नमस्कार. आज आपण अँटेपे युगांडा येथील एअरपोर्टजवळ काही गणपती मंदिर आहे. त्याचबरोबर इथे तिरुपतीचं देखील एका पर्वतावर मंदिर आहे. हे कंपाला शहर जे आहे हे 7 डोंगरावरती वसलेलं आहे आणि इथे एका उंच पर्वतावरती तिरुपतीचं देखील इथे एक मंदिर आहे. अगदी आपण तिरुपतीला गेल्यासारखंच फील येईल असं इथल्या काही लोक सांगत आहेत. तर आत्ता मी आणि हे माझे सहकारी ड्रायव्हर आहेत. What's your name?
Ronald.
Ronald, यांचं नाव आहे रोनाल्ड. यांच्यासोबत आता मी तिकडे फिरण्यासाठी चाललो आहे. आणि हा असा रम्य परिसर आहे. रस्त्याने आंब्याची झाडं आहेत आणि आता ह्या सीझनमध्ये इथे आंबे लागलेले आहेत त्या आंब्याला. आणि आता हे सगळे कंपालाच्या आजूबाजूचे खेडेगाव आहेत.
This is Busega, called Busega village.
हा, विशेखा विलेज.
Busega.
भिसेगा, भिसेगा नावाचं हे गाव आहे असं ते सांगतायत. आणि इथली शेती जी आहे, इथली शेती अतिशय सुपीक आहे आणि इथल्या शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचे खतं, औषधं, फवारणी काहीच केली जात नाही. इकडे खत औषधावरती पूर्णपणे बॅन आहे, पूर्णपणे निर्बंध आहेत. इथे कुठल्याही प्रकारचे खत औषध वापरले जात नाहीत. अशी शेती छान केली जाते. आता चला तर पाहूया पुढे आपण येणारं वेगवेगळे स्थळ. रस्त्याने जाताना अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे. ह्या साईडने बघितलं तर असे सुंदर छान बिल्डिंग आहेत काही आणि सुंदर हिरवागार असा हा परिसर दिसतोय. इकडे पाऊस हा नेहमी पडतो आणि वातावरण अतिशय जास्त गरमीचंही नाही किंवा जास्त थंडीचंही नाही, अतिशय चांगलं वातावरण आहे. सुंदर आनंद येतो रस्त्याने. एअरपोर्टच्या बाजूला ही सुंदर असं एक तलाव आहे. हे तलाव अतिशय पाण्याने गजबजलेलं, भरलेलं असतं. त्याच्या बाजूला सुंदर अशी एक हिरवळ आहे. बेटच इथं तयार झालं म्हणूया. आपल्याकडे आपण याला समुद्र म्हणतो, खाडी म्हणतो, त्याप्रमाणे इथे ही आहे लेक. इथे छान अशी दिसतीये सुंदर. त्याच्या बाजूला रस्ता आहे. अँटेपेला आपण इथे पोहोचलो. इथे पोहोचल्यानंतर येथील एक विक्टोरिया मॉल आहे. तो मॉल पाहण्यासाठी पहिले इथे आलो आहे. तो विक्टोरिया मॉल पाहून घेतो. मॉलमधलं सुपर मार्केट आहे. तिथे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या, फ्रूट्स आहेत हे सगळे. आता त्यांच्याकडे आंबा देखील उपलब्ध आहे. पॅशन फ्रूट, टोमॅटो, हे कडधान्य आहे.
हे मॉलमध्ये आल्यानंतर आपलं आवडतं सर्वांचं पार्ले बिस्किट देखील आहे. पार्लेचे वेगळे वेगळे फ्लेवर्स इथे आहेत. आत्ता आपण ह्या प्राणी संग्रहालयामध्ये एंट्री होती. अँटेपेमधील प्राणी संग्रहालयाला भेट द्यायला, प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी आलेलो आहे. आता इथून आतमध्ये एंट्री होईल. संग्रहालयामध्ये प्रवेश केल्यानंतर दुपारच्या वेळेस शांत जेवण करून निद्रेत असणारे पांढरे वाघ, पिवळे वाघ दोन्ही दिसत आहेत. पांढऱ्या पट्ट्याचे एकदम निवांत. दुपारच्या वेळेला या प्राणी संग्रहालयामध्ये आल्यामुळे इकडे वाघोबा देखील छान झोप घेत आहे. आपल्याकडे आपण वाघाची मावशी मांजराला असं म्हणतो, तर ही आफ्रिकन गोल्ड कॅट असं तिला म्हणताय. ही आफ्रिकन गोल्ड कॅट आहे. जंगलाचा राजा सिंह. इथे अनेक सिंह आहेत. मग अशी म्हणलं तर झोपलेले आहेत, ते आराम करतात. पण आता निघताना एक सिंह उठतोय. आत्ता याचं दर्शन झालेलं आहे आणि इथे आल्याचं थोडंसं समाधान लाभत आहे. हा पूर्ण त्याचा पिंजरा आहे. आणि झूम केल्यानंतर असे अनेक त्याच्या तो मित्रासमवेत, सवंगड्यासमवेत इथे मस्त आनंद घेतो.
No.
East आफ्रिकेमध्ये हा जो मोर आहे, हा मोर जरा वेगळाच दिसतोय. मोर आहे सुंदर असा. वा, सुंदर, नाईस.
Then up.
वा, विविध प्राणी इथे पाहायला मिळतात आपल्याला. चिंपांजी. एक चांगले झोपलेत. एक चिंपांजी इकडे पाहतोय. वाव, आपला योग चांगला आहे की बाकी प्राणी नाही, पण हा चिंपांजी इथे येऊन छान दर्शन देतोय आपल्याला. वाव, दुसरा चिंपांजी पण त्याच्याबरोबर येतोय, तिसरा, चौथा. वा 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 वा, ही चिंपांजी खूपच वाव, नाईस. सगळी त्याची टीम घेऊन तो इकडे आलाय सगळ्यांचं मनोरंजन करायला.
Don't throw in the water.
Oh, it has fallen in the water, Bambi. Wait, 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 sorry. Oh my God, it's not getting the banana. There, it's there. Oh my God. It does not want it. It's not.
Zebra, त्याच्याबरोबर इथे पाठीमागे हत्ती. ह्या हत्तीचा रंग थोडासा वेगळा आहे, आफ्रिकन हत्ती. हो, करू शकतो ना. हो हो, अगदी अगदी. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साप आहेत. वाव, हा इथे आल्यानंतर हा ब्लॅक कोबरा जसं की सलामीच द्यायला लागलाय. बापरे बापरे बापरे, हा हा, क्या बात है, क्या बात है. या, हा हा. अरे बापरे.
See, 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 see. Oh my God. This is like the biggest.
जंगलामध्ये विशेषतः मगर भरपूर आहेत, क्रोकोडाईल. अतिशय विशाल अशी मगर आहे. हे पहा, ही ग्रीन कलरची मगर आहे. वा वा वा. आधी पहिल्यांदा बघितल्यानंतर मला तर वाटलं की ती तशी निर्जीवच अशी ठेवलेली आहे, पण ही अगदी खरी खरी मगर आहे. इथे एक झेब्रा आहे, त्याच्या बाजूला दुसरा हरिण, हरणाच्या बाजूला अजून एक झेब्रा, पलीकडे देखील अनेक झेब्रे आहेत. वाव, सुंदर असे पांढरे वाघोबा. बऱ्याच वेळाची त्यांची वाट पाहत होतो. वाट पाहिल्यानंतर जवळ येऊन असं दर्शन दिले त्यांनी.